कन्नड तालुक्यातील नाचनवेल सैनिक भवन आणि आडगाव भोसले येथे मेजर राजकुमार शर्मा यांनी छत्रपती संभाजीनगर येथील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सैन्य भरतीच्या वेळी येणाऱ्या अडचणी यावरती कशी मात करावी आणि उद्भवणाऱ्या सर्व समस्या यांचं निराकरण कसं करावं याविषयी प्रोत्साहित केलं. या कार्यक्रमाचं आयोजन माजी सैनिक गजानन पिंपळे आणि N S G commando Dnyaneshwar Kolte यांनी केले होते. समाजातील युवा आणि नवतरुण पिढींसाठी गजानन पिंपळे हे नेहमीच प्रयत्नशील असतात. यावेळी नाचनवेल गावचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शिवाजी थोरात, निसर्गमित्र देविदास थोरात, कैलास थोरात, किशोर थोरात, मधुकर थोरात, सचिन थोरात, ऋषिकेश थोरात, विशाल राजपूत, मंगेश थोरात, राजू काकफळे, विश्वासराव भोसले, किशोर भोसले, रमेश सुस्ते, माजी सैनिक अनिल भोसले, दामोदर सुस्ते, सुभाष सुस्ते, शिवाजी भोसले, आडगावचे आणि इतर ग्रामपंचायतीचे सदस्य आणि गावकऱ्यांचे मौलाचे सहकार्य लाभले. तसेच सैनिक समाधान सुस्ते यांच्या निवासस्थानी भेट दिली. या निमित्ताचा औचित्य साधत आजी माजी सैनिकांच्या योगदानातून बनवलेले गावातील सैनिक भवन आणि ज्येष्ठ नागरिक कक्ष पाहणी सुद्धा मेजर राजकुमार शर्मा यांनी केले. सैनिकांनी आणि माजी सैनिकांनी केलेल्या कामगिरीबद्दल मेजर राजकुमार शर्मा यांनी प्रशंसा आणि कौतुक केले. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.